नमस्कार, मी सदिच्छा तांबे हॅशटॅग सदिच्छा तांबे व्लॉग्समध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते आणि ही रेसिपी सर्वांना आवडणारी आहे. ती म्हणजे आज मी बनवणार आहे दुधीचा हलवा. तर आज आपण हा दुधीचा हलवा सोप्या आणि साध्या पद्धतीत बनवतोय, म्हणजेच मी यामध्ये माव्याचा वापर बिलकुल करणार नाही आहे. तर चला तर मग आपण ही रेसिपी बघूया.
इथे एक मी दुधी घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दूध घेतलं आहे, साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे. इथे जराशी वेलची पावडर घेतली आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स आहेत. आता या दुधीचा पुढचा देठ कापून घ्यायचा आहे. आता या दुधीची जी साल आहेत ती काढून घ्यायची आहेत. मी काढते इथे, तुम्हाला दाखवते बघा. पूर्ण सालं काढून घ्या त्याची. आता सोलून झाल्यानंतर त्याला एक पुसून घेते मी चांगल्या फडक्याने आणि आता ते भाग करून घेते मी इथे. हे बघा, इथून मधून पण आता त्याला कट करायचं आहे, जसं मी करते तुम्हाला दाखवते. नीट कट करून घ्या. आणि हे आता मध्ये जो बियांचा भाग असतो ना तो पण इथे काढून घ्यायचा आहे. जर कोवळा असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण जर जास्त जून असेल तर त्याचा मधला भाग काढून घ्या. इथे मी दाखवते तुम्हाला. आणि हे आता छान असं किसून घ्या किसणीवरती. मी बघा कशी किसते इथे. इथे आपला आता किस काढून तयार झालेला आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली होती आणि आता यामध्ये तूप टाकून घेते मी. आणि आता याच तुपामध्ये मी ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेते. छान भाजून घ्या लालसर होईपर्यंत. तुम्ही इथे बघू शकता, छान भाजून घ्या, परतून घ्या त्याला तेलामध्ये किंवा तूप जे तुम्ही काय वापरलं असेल ते. आणि आता हे एक साईडला काढून घ्या एका भांड्यामध्ये. आता त्याच कढईत त्याच तेलात मी तो किस होता तो किस त्याच्यामध्ये परतून घेते. हे बघा, सगळं आता व्यवस्थित ते मिक्स करून घेणार आहे मी तुपामध्ये. थोडंसं हळूहळू त्याला पाणी सुटायला सुरुवात होईल. यानंतर आता तुम्ही यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. दूध घाला, तुमच्या अंदाजाने तुम्ही इथे वापरू शकता दूध. आणि हे छान असं मिक्स करून घ्या आणि त्याला एक उकळी येऊन द्यायची आपल्याला. छान उकळी येऊन द्या तुम्ही याला, व्यवस्थित असं हलवून घ्या. आणि आता उकळी आल्याच्या नंतर मी यामध्ये साखर घालून घेते आणि साखर ही छान अशी मिक्स करून घ्या ह्याच्यामध्ये, जेणेकरून सगळी साखरसुद्धा ह्याच्यामध्ये मेल्ट होऊन जाईल. हळूहळू आता हे सुकायला सुरुवात होईल. हे बघा, इथे सुकत आले. त्यानंतर आता मी यामध्ये वेलची पावडर घालून घेते आणि ती छान अशी मिक्स करून घेते.
आणि आता हे थोडंसं अजून घट्ट झाल्याच्या नंतर मी यामध्ये ड्रायफ्रूट्स होते ते टाकून घेतलेले आहेत. आणि हे आता मिक्स करून घेते मी छान असं. छान मिक्स करा आणि थोडंसं जे पाणी त्याला सुटतं तर ते पूर्ण सुकून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही ते बघू शकता. आता इथे मी केसर दूध घातलेलं आहे आणि ही आता आपली डिश तयार झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता आपला हलवा कसा दिसत आहे.
खूप छान असा सुगंध सुटलेला इथे घरी. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही अपडेटेड राहाल. धन्यवाद.